Shri Swami_samarth सगळ्यांना. 5 ऑगस्ट 2024 श्रावण महिन्याचा आरंभ होतोय आणि श्रावण महिना हा आपल्या हिंदू धर्मामध्ये धार्मिक दृष्टीने खूप महत्त्वाचा मानला जातो. आपण जास्तीत जास्त सेवा, व्रत, वैकल्ये या महिन्यामध्ये करत असतो आणि त्याचं भरभरून पुण्यफळ आपल्याला मिळत असतं. आणि आता या महिन्यामध्ये आपण अजून कुठल्या सेवा करू शकतो, तुमच्या वेगवेगळ्या प्रश्नांसाठी कुठल्या सेवा करू शकतो, महादेवाची अतिउच्च कोटीची कुठली सेवा करू शकतो, या सगळ्या सेवांची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ओम श्री सद्गुरू अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री Swami_samarth Maharaj की जय. आता श्रावण महिना म्हटलं की आपण सगळे म्हणजे खूप खुश असतो, कारण आपल्या हिंदू धर्मामध्ये खूप सणवार व्रत वैकल्य असतात. पण श्रावण महिना हा आपल्या संस्कृतीमध्ये खूप महत्त्वाचा मानला जातो, कारण जास्तीत जास्त व्रत उपासना, व्रतवैकल्ये किंवा काही पूजा अर्चा, देवाचं जास्तीत जास्त आपण सेवा करत असतो किंवा धार्मिक विधी हे खूप जास्त प्रमाणात करत असतो. आणि आपण हे सगळ्यांनी आपल्या घरामध्ये लहानपणापासून पाहिलं आहे की आपण श्रावण महिन्यामधले सोमवार करतो. काही लोकं तर पूर्ण श्रावण महिना व्रत करतात, म्हणजे उपवास करतात आणि वेगवेगळ्या सेवा करत असतात. आणि श्रावण महिन्यामध्ये भगवान शंकरांची आणि पार्वती मातेची जास्तीत जास्त पूजा केली जाते, कारण असं म्हणतात की श्रावण महिन्यामध्ये भगवान विष्णूंनी सगळ्या जगाचा भार किंवा सगळ्या जगाचा कारभार हा भगवान शिवांकडे दिलेला असतो, म्हणजे महादेवांकडे. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे महादेव ही भोळी देवता म्हणून समजली जाते. आपण जे काही मनापासून जर सेवा केली, आपण जे काही मागतो ते आपल्याला भगवान शंकर देऊन टाकतात, म्हणून त्यांना भोळी देवता असं म्हटलं आहे. कारण त्यांना फक्त भक्ती लागते, त्यांना विशेष असं काही लागत नाही. पण ज्या काही त्यांच्या आवडत्या वस्तू आहेत, जसं बेलपत्र, पाणी, आपण साध्या पद्धतीने जरी त्यांची पूजा केली आणि मनापासून सेवा केली तर ते आपल्याला त्याचा मोबदला नक्कीच देतात किंवा त्या आशीर्वाद रूपाने आपले जे काही प्रश्न असतील ते ते सोडवतात. म्हणून आपल्याला भगवान शंकरांची जास्तीत जास्त पूजा या श्रावण महिन्यामध्ये करायची आहे. तर त्या कुठल्या सेवा आपण करायच्या आहेत त्या मी तुम्हाला सांगते. आता सगळ्यात आधी सेवा करण्याच्या आधी किंवा कुठल्या सेवा करायच्या त्या सांगण्याआधी मी सगळ्यांना सांगेन की हे जे काही पुस्तक आहे मी तुम्हाला दाखवत आहे, नित्यसेवा स्तोत्र आणि मंत्र, हे सगळ्यांकडे असावं. ज्यांना सेवा करायची इच्छा आहे, ज्यांना काही प्रश्न सोडवायचे आणि त्याच्यासाठी तुम्हाला सेवा करायची इच्छा आहे, त्यांच्याकडे हे नित्यसेवा आणि स्वामीचरित्र सारामृत हे छोटंसं पुस्तक आहे, ग्रंथ आहे, तो तुम्हाला कुठल्याही स्वामी समर्थ सेवा केंद्रामध्ये जवळच्या मिळून जाईल. हे दोन पुस्तकं तुमच्याकडे नक्कीच असावेत. हे पुस्तकं नाही आहेत, हे आयुष्याचं सोनं करणारे ग्रंथ आहेत. इतकी ताकद या ग्रंथांमध्ये आहे. आणि ज्या काही सेवा आपण करतो त्याचे सगळे मंत्रस्तोत्र या नित्यसेवा स्तोत्र आणि मंत्र या पुस्तकामध्ये दिलेले आहेत. त्यामुळे मी तुम्हाला अजून दुसऱ्या व्हिडिओमध्ये जे काही सेवा सांगणार आहे किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या श्रावण महिन्यासाठी ज्या काही विशेष सेवा सांगणार आहे किंवा काही उपायांसाठी तोडगे सांगणार आहे, ते सगळं तुम्हाला याच्यामध्ये मिळणार आहे. म्हणून हे पुस्तक तुमच्याकडे नक्कीच असावं. श्रावण सुरू होण्याआधी तुमच्या जवळ कुठलं Swami_samarth सेवा केंद्र असेल तर तुम्ही ते पुस्तक मागवून घ्या किंवा कोणाला तरी सांगून ते मागवून घ्या. आता सगळ्यात आधी भगवान शंकरांच्या आपण कोणत्या कोणत्या सेवा करू शकतो ते म्हणजे आज यावर्षी म्हणजे 2024ला 71 वर्षानंतर असं झालं आहे की सोमवारीच म्हणजे 5 ऑगस्टला सोमवार आहे आणि श्रावण सुरू होणार आहे. सोमवारीच श्रावण सुरू झाला आहे आणि 2 सप्टेंबरला म्हणजे यावेळेस 5 सोमवार आपल्याला श्रावणाचे आहेत या महिन्यामध्ये पूर्ण. तर 2 सप्टेंबरला सोमवारच आहे ज्या दिवशी अमावस्या आहे, म्हणजे श्रावण मासाचा शेवटचा दिवस आहे. तर 5ही सोमवार आपल्याला करायचे आहेत. आणि ही एक सेवा, आता पहिली सेवा मी तुम्हाला सांगते जी आपल्याला सोमवारी करायची आहे आणि श्रावण सोमवारी सुरू झाला आहे तर त्या दिवशीपासूनच तुम्ही ती सेवा सुरू करा. आता आपल्याला सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे रुद्राभिषेक करायचा आहे. रुद्राभिषेक करताना तुम्हाला रुद्राभिषेकसुद्धा या पुस्तकामध्ये मिळून जाईल, नित्यसेवा आणि स्तोत्र आणि मंत्र या पुस्तकामध्ये. रुद्राभिषेक करताना महादेवाची पिंड घेऊन त्याच्यावर तुम्ही स्वच्छ पाणी किंवा थोडंफार पंचामृत टाकून पाण्यात तेही घेऊ शकता, पण ते तीर्थ तुम्हाला सगळ्यांना घ्यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही ते पाणी वापरा किंवा तीर्थ किंवा काही मिश्रित जल वापरा, म्हणजे जसं थोडं पंचामृत टाकलं किंवा थोडं दही टाकलं असंही चालेल, किंवा स्वच्छ पाण्याने केला तरीही चालेल फक्त. तर ते रुद्राभिषेक आपल्याला प्रत्येक सोमवारी करायचा आहे. ज्याला शक्य आहे त्यांनी दररोज केलं तर अतिशय उत्तम. पण आता आपण संसारिक माणसं आहोत, आपल्याला खरंच इतका वेळ मिळत नाही की आपण रोज खूप वेळ काढू शकतो. म्हणून रुद्राभिषेक जर तुम्ही प्रत्येक सोमवारी केलात तरी चालेल. ज्यांना वेळ आहे त्यांनी खरंच दररोज करा, घरामध्ये खूप फरक पडतो. आणि जे रुद्राभिषेकचं जल आपण घेतो त्या जलाने घरातील आजारपण दूर होतं, परत घरातले वादविवाद नाहीसे होतात. अशा खूप गोष्टींवर घरातील छोटे मुलं जर रागीट असतील, तापट असतील, ऐकत नसतील, किंवा मोठी माणसंही जर रागीट असतील, तापट असतील, ऐकत नसतील किंवा खूप त्यांना राग येत असेल, त्यांनाही ते जल दिलं तरीही त्यांच्या स्वभावामध्ये खूप जास्त फरक पडतो आणि ते शांत होतात आणि संयमी होतात. मुलांनाही तुम्ही हे जल देऊ शकता. सगळ्यात आधी रुद्राभिषेक करायचा आहे. रुद्राभिषेक करताना तुम्ही रुद्राध्याय वाचा, शिवमहिम्न स्तोत्र वाचा. जर तुम्हाला वाचता येत नसेल तर तुम्ही यूट्यूबला लावून देऊन शांतपणे बसून, असं नाही लावून दिलं आहे आणि मग तुम्ही काहीतरी काम करताय, नाही, तुम्ही शांतपणे बसून ते प्रत्येक शब्दाना शब्द तुमच्या कानावर पडला पाहिजे आणि त्यावेळेस तो अभिषेक झाला पाहिजे, त्याच वेळेस ते तीर्थ बनतं. जर तुम्हाला तेही वाचता येत नसेल तर तुम्ही दररोज ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असं एक माळ जप करून अभिषेक करू शकता महादेवाच्या पिंडीवरती रुद्राभिषेक. रोज नाही जमलं तुम्हाला या सगळ्या सेवा तर तुम्ही प्रत्येक सोमवारी केलात तरीही अतिशय उत्तम.
महादेवाच्या पिंडीवरती ओम नमः शिवाय म्हणून तुम्ही जप करायचा आहे, एक माळ जप करायचा आहे आणि ते तीर्थ तुम्ही सगळ्यांनी घ्यायचं आहे. त्यानंतर महामृत्युंजय मंत्राचा आपल्याला जास्तीत जास्त जप करायचा आहे, कारण महामृत्युंजय जपामध्ये एवढी ताकद आहे, या मंत्रामध्ये एवढी ताकद आहे की आजारी पेशंट, अगदी ICUमध्ये असणाऱ्या पेशंटसाठी जरी आपण हा जप केला तर त्या पेशंटच्या तब्येतीमध्येही अगदी जादूसारखी सुधारणा होते. असे अनुभव लाखो लोकांना आलेले आहेत. त्यामुळे महामृत्युंजय जप तुम्ही घरामध्ये करा, घरामध्ये सगळ्यांनी बसून करा, एक एकट्याने करा. अगदी तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही मोबाईलवर लावून दिलात तरी चालेल, पण महामृत्युंजय जप हा घरामध्ये झालाच पाहिजे. तुम्ही तो जप किंवा हा मंत्र जो आहे तो तुम्ही कधीही म्हणू शकता. तुम्ही अगदी प्रवासात असाल, काम करत असाल, स्वयंपाक करत असाल गृहिणींनी, त्यावेळेससुद्धा तुम्ही हा मंत्र म्हणू शकता. कारण तो जो स्वयंपाक करताना जर आपण काही मंत्रस्तोत्र म्हटलं तर तो स्वयंपाक देखील आपल्याला प्रसादापेक्षा कमी नसतो. त्याच्यामध्ये सुद्धा ते सगळं त्या मंत्रांची शक्ती किंवा त्याचं काय म्हणतात आशीर्वाद त्याच्यामध्ये आपल्याला मिळत असतो. त्यामुळे जेवण बनवताना सुद्धा तुम्ही स्तोत्रमंत्र म्हणू शकता. महामृत्युंजय मंत्राचा जप करा. त्यानंतर अगदी कोणाला काहीच जमत नसेल तर फक्त ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय एवढं तरी तुम्ही प्रत्येक सोमवारी म्हणून अभिषेक करा महादेवाच्या पिंडीवरती. आता ज्यांचे प्रश्न असतील त्यांच्यासाठी वेगवेगळ्या सेवा आहेत, त्या मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेन. कारण रुद्राभिषेक वेगवेगळ्या प्रश्नांसाठी आपण वेगवेगळ्या सेवा करतो, त्या मी तुम्हाला डिटेलमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेन. पण ज्यांना प्रश्न आहेत नाही आहेत, ज्यांना श्रावण आहे म्हणून सेवा करायची आहे, आपल्या खात्यावरती पुण्य कमवायचं आहे किंवा उद्या आपल्याला प्रश्न येऊ नयेत, आपल्या कुटुंबावर संकट येऊ नयेत यासाठी सेवा करायची आहे, त्यांनी यापैकी कुठलीही सेवा करा. त्यानंतर तुम्हाला रोज काळभैरव अष्टक एकदा तरी म्हणायचं आहे. ज्यांना शक्य आहे त्यांनी 11 वेळा म्हणा, पण ज्यांना शक्य नाही त्यांनी एक वेळा तरी म्हणा काळभैरव अष्टक. त्यानंतर या पुस्तकामध्ये भगवान शंकरांचे शिव अष्टोत्तर शतनामावली म्हणजे भगवान शंकरांचे 108 नावं दिलेले आहेत. तर ते 108 नावं तुम्हाला रोज म्हणायचे आहेत श्रावणामध्ये. रोज जमलं नाही तर सोमवारी तुम्ही नक्कीच म्हणा. आता तुम्हाला मी बऱ्याच ऑप्शन दिलेत किंवा बऱ्याच सेवा सांगितल्या आहेत. आता या सगळ्या सेवा, काळभैरव अष्टक म्हणायचं आहे, रुद्र अभिषेक करायचा आहे किंवा अष्टोत्तर शतनामावली म्हणायची आहे, महामृत्युंजय मंत्र म्हणायचा आहे, किंवा ज्याला काही शक्य नाही त्यांनी ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय तुम्ही सतत म्हटले, काम करताना म्हटलात मंत्र तरीही चालेल. जर तुम्ही आसनावर बसून प्रॉपर तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही माळेनी ते म्हणालात 11 माळी किंवा एक माळ, जसं तुम्हाला शक्य आहे किंवा जशी तुम्हाला वेळ आहे त्या वेळेनुसार तुम्ही म्हणू शकता. पण यापैकी सगळ्या सेवा जरी तुम्ही करू शकला नाहीत तर यापैकी कुठलीही एक सेवा तरी तुम्ही नक्की करा. भगवान शंकर हे खूप म्हणजे खूप भोळे दैवत आहे. आपण जे काही त्यांना मागतो ना, आपण जर मनापासून भक्ती केली आणि मनापासून सेवा केली तर ते आपल्याला ते नक्कीच देतात.
त्यामुळे हा आणि प्रत्येक सोमवारी आपण शिवामुठही असते कॅलेंडरमध्ये, कुठल्याही कॅलेंडरमध्ये ते दिलेलंच असतं, पण शिवामूठ म्हणजे जे काही तांदूळ, मूग, जवस जे काही असेल ते प्रत्येक सोमवारी जाऊन तुम्ही महादेवाच्या मंदिरात वाहा. जर तुम्हाला मंदिरात जायला शक्य नसेल तर घरामध्ये आपल्या मंदिरामध्ये देवघरामध्ये पिंड असते, त्या पिंडीवर तुम्ही वाहा, बेलपत्र वाहा. महादेवांना ज्या आवडत्या गोष्टी आहेत म्हणजे पांढरं फूल, धोत्र्याचं फूल किंवा धोत्र्याचं बोंडही मिळतं, ते पूजेच्या दुकानामध्येही मिळतं, पूजा साहित्याच्या किंवा फुलाच्या दुकानामध्ये, तिथून तुम्ही आणू शकता जर तुम्हाला अवेलेबल झालं नाही तर. त्या आवडत्या वस्तू महादेवांना अर्पण करा, महादेवाच्या मंदिरात जा. अगदी जायला शक्य झालं नाही तर घरी आपल्या घरामध्ये किंवा आपल्या देवघरामध्ये पिंड असतेच, तिथे तुम्ही वाहा शिवामूठ जे काही असेल किंवा धोत्र्याचं फूल, धोत्र्याचं बोंड, बेलपत्र या आवडत्या वस्तू महादेवांना वाहून या सगळ्या पूजा अर्चा किंवा हे सगळ्या सेवा तुम्ही करा. यापैकी कुठलीही सेवा तुम्ही करा, पण मनापासून करा. जर तुम्ही अगदी एक तास जरी सेवा करू शकला नाहीत, 10 मिनिटं करा, पण इतकी मनापासून करा की भगवान शंकरांनी तुम्हाला तुमची आवडती गोष्ट किंवा जे काही तुमचे अडलेले कामं आहेत ते पूर्ण केलेच पाहिजेत. व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ लाईक आणि शेअर नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसहित, नवीन सेवेसहित. तोपर्यंत सगळ्यांना श्री Swami_samarth.